नमस्कार मंडळी, देवाभाऊंच्या त्या जाहिराती कोणी दिल्या हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. सगळा मीडिया ज्याला या जाहिराती मिळाल्या नाहीत, म्हणजे मी टीव्ही मीडिया म्हणतोय, त्यांना या जाहिराती मिळाल्या नाहीत, पण वर्तमानपत्रात मात्र या जाहिराती होत्या. आणि त्यातही सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की या जाहिराती दैनिक सामनाला नव्हत्या. दैनिक सामनाला जाहिराती का नाहीत असा प्रश्नही अनेकांनी विचारला, पण त्याचाही उत्तर अद्याप मिळालेलं नाही. तसं बघायला गेलं तर दैनिक सामना हा उबाठा सेनेचा, उबाठा सेना सातत्याने devendrafadnavis यांच्यावर टीका करत असते, सामनामधून टीका होते. सामनाही सामनाचे संपादक sanjayraut हेही सातत्याने फडणवीस यांच्यावर टीका करत असतात आणि त्यामुळे सामनाला या जाहिराती मिळाल्या नाहीत याबद्दल फारसं आश्चर्य नाही. पण प्रश्न असा निर्माण होतो की सामनाला जाहिराती दिल्या नाहीत, मात्र सकाळला आणि लोकमतला जाहिराती दिल्या. आता सकाळ हा शरद पवारांचा पेपर मानला जातो, लोकमत हा दर्डांचा म्हणजे काँग्रेसचा पेपर मानला जातो. मग त्यांना जाहिराती आणि सामनाला का जाहिराती नाही? सामनाला जाहिराती दिल्या नाहीत याचा अर्थ स्पष्ट आहे की या ज्या जाहिराती आहेत या कदाचित देवाभाऊंनी स्वतः दिलेल्या असाव्यात, म्हणजे त्यांच्या त्या जाहिराती सामनाला नाहीत पण लोकमत सकाळला या जाहिराती दिसतायत याचा अर्थ कुठेतरी असा घेता येईल की फडणवीस यांनी स्वतः पुढाकार घेऊन या जाहिराती दिल्या, म्हणजे त्यांनी दिल्या नसतील, कोणी दिल्या असतील. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या जाहिराती सामनाला न मिळाल्यामुळे या जाहिरातींबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत का? तसं बघायला गेलं तर या जाहिराती कोणी दिल्या हे लगेच कळू शकतं. ज्या ज्या एजन्सीने या जाहिराती काढल्या त्या एजन्सीकडे चौकशी केली तर ते लगेच मिळू शकतं, पण अद्याप ती शोध पत्रकारिता कोणी केलेली नाहीये आणि त्या जाहिरातीवरून फडणवीसांना लक्ष्य करणं, महायुतीला लक्ष्य करणं हे अद्याप संपलेलं नाहीये. आता काही लोक म्हणतात की या जाहिरातीतून देवेंद्र ब्रँड निर्माण करायचं, देवेंद्र यांचं ब्रँडिंग करायचंय. कसं आहे मित्रांनो, जे ब्रँड नसतात त्यांना ब्रँडिंगची गरज भासते, पण दोन हजार चौदा पासून महाराष्ट्रात devendrafadnavis हा ब्रँड इतका मोठ्या प्रमाणात इस्टॅब्लिश झालेला आहे की आता devendrafadnavis यांना स्वतःचं ब्रँडिंग करण्याची गरज राहिलेली नाही.
फडणवीस यांची जाहिरात, फडण त्यांनी केलेले कामं हीच बोलतात. आणि इतकंच नाही तर सर्वसामान्य जनता, महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता देखील फडणवीस यांच्या ब्रँडबद्दल बोलत असते. मग हे ब्रँडिंग अगोदर जर झालं असताना खरंच अशा ब्रँडिंगची फडणवीस यांना गरज आहे का? दुसरा महत्वाचा आक्षेप याच्यामध्ये घेतला जातो तो म्हणजे की फडणवीस हे सगळं श्रेय लाटतात. पण एक गोष्ट असं बोलणारे विसरतात, कारण मराठा आरक्षणाबाबत सगळ्यात जास्त शिव्या खा कोणी खाल्ल्यात तर अर्थातच devendrafadnavis यांनी खाल्ल्यात. आणि मराठा आरक्षणाबाबत सगळ्यात चांगलं काम किंवा सगळ्यात पहिलं काम कोणी केलं असेल तर तेही devendrafadnavis यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे जो शिव्या खातो, ज्याला शिव्या मिळतात, त्याचाच अधिकार असतो श्रेय घेण्याचा. आणि त्यामुळे फडणवीस यांनी हे श्रेय घेतलं असेल तर त्यात नवल नाहीये आणि त्यात काहीही वावगं नाही, कारण मागच्या जवळजवळ सहा सात दिवसांपासून या जाहिरातींवरून सर्रास बोललं जात आहे. प्रत्येक विरोधक हा बोलतोय की या जाहिराती कुठून आल्या. म्हणजे मला तर प्रश्न पडतो की या जाहिराती कुठून आल्या हा प्रश्न विचारण्यापेक्षा फडणवीस यांना गुंतवण्याची एक चांगली सुवर्ण संधी विरोधकांकडे की त्यांनी सरळ ईडीमध्ये याची तक्रार करावी. हवाला मार्फत हे पैसे आले का, हा काही पैशाचा स्कॅम झाला का, करोडो रुपये ज्या जाहिरातीवर ओतले तर तो पैशाचा स्कॅम आहे का, याबाबत विरोधक निश्चितच ईडीकडे जाऊ शकतील, तक्रार करू शकतील, पण कोणीही गेलेलं नाहीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे रवंत करत राहायचंय, लोकांच्या कानी कपाळी ते मारायचंय की बघा कशा प्रकारे जाहिरातीवर पैसे उधळले जात आहेत. पण लोकांनाही म्हणजे जनतेलाही महाराष्ट्राच्या हे कळतं की हा विरोधकांचा डाव आहे. आणि इकडेच गडबड होते मित्रांनो, इथेच गडबड होते. जरांगेंच्या उपोषणाच्या माध्यमातून devendrafadnavis यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न झाला आणि त्या आंदोलनाला फडणवीस अगदी संयमाने आणि धैर्याने सामोरे गेले आणि त्यामुळे फार मोठी दंगल मुंबईत होण्यापासून राहिली. मंडळी लक्षात घ्या, सगळे प्रयत्न त्या दृष्टीने सुरू होते, पण फडणवीस यांनी ज्या पद्धतीने हे आंदोलन हाताळलं आणि त्यामुळे फडणवीस हे यशाचे एकटे श्रेयदार ठरतात.
आणि ते एकटे श्रेयदार असल्यामुळे त्यांनी या सगळ्याचं श्रेय घेऊ नये. का घेऊ नये? त्यांनी ते श्रेय घ्यायला पाहिजे हे आता सर्वसामान्य जनताही बोलते.